नमस्कार, पंढरपूर टाइम्स न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आकाश सगर. आज धनगर स समाज आरक्षणाचा सोळावा दिवस आहे. त्याच्या निमित्तानं राज्यातील गावातील धनगर समाजाची भरपूर लोक पंढरपूर येथील आज दाखल होणार आहेत. त्याच्याबद्दल श्री माऊलीभाऊ हळवणकर यांचे मनोगत काय आहे आपण हे जाणून घेऊयात व त्यांची प्रकृती आता कशी आहे ते सुद्धा विचारूयात.
ते पत्र राहू द्या.
विचारा ना.
पत्र.
विचारा की.
आज सोळावा दिवस आहे, तुमची तब्येत कशी आहे भाऊ?
तब्येत तर आता पूर्ण घाबरलेलीच आहे, पण खंत याचीच वाटते, सोळा दिवसापर्यंत सरकार कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि इतर आंदोलनांना मात्र पळत जाते, याचीच खंत आहे.
काल जे रस्ता रोको मोर्चा झाला, आंदोलन झालं, त्याच्याबद्दल काय बाप भाऊ तुम्हाला मग?
चंद्रपूरपासून गडहिंग्लजपर्यंत आम्ही केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत समाज बा बांधव बांधवांनी रस्त्यावर उतरत प्रचंड साथ दिली, त्याबद्दल समाज बांधवांचं जाहीर आभार. आणि सरकारने याची दखल सरकारच्या लक्षात आलं असेल की धनगर समाज किती प्रमाणात पेट पेटून उठला आहे.
आज भाऊ काय मीटिंग किती वाजता आहे काय?
आज आम्ही आव्हान केलं होतं की या ठिकाणी भव्य असा मेळावा होईल आणि या मेळाव्यामध्ये समाजाला विचारून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे.
पंढरपूरमध्ये धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीचा बजावणीसाठी जे आमचे सहा बांधव आमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा आज सोळावा दिवस आहे. आज दुपारी अकरा नंतर राज्यातील लाखो समाज बांधव या पंढरपूरमध्ये दाखल होतोय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून धनगर बांधव पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आज धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या <clears throat> निर्णायक क्षण, एक निर्णायक लढा या पंढरपूरच्या या भूमीतून या ठिकाणी सहा योद्धे आमचे या ठिकाणी जाहीर करणार आहे. सरकारची आम्ही वाट बघतोय. काल सरकारनं जे खिल्लारे कुटुंबाच्या धनगर धनगड हे जातीचा दाखला कॅन्सल करण्याचं सी एम डी सी एमची सही होऊन त्या ठिकाणी विभागीय जात पडताळणी आयुक्त आयुक्ताकडे ते पत्र गेलेलं आहे. परंतु एस टी आरक्षण अंमलबजावणी बजावणीसाठी जो कालावधी दिला होता तो कालावधी संपत आला आहे. त्याबद्दल सरकारने या ठिकाणी काही घोषणा केली नाही. म्हणून आज तमाम राज्यातील धनगर बांधवाच्या वतीनं एक निर्णायक मेळावा या पंढरीच्या पावन भूमीमध्ये होतोय. त्या निर्णयानंतर या ठिकाणी राजकीय असेल, सामाजिक असेल, जी भूमिका समाजाची आहे ती या राज्यासमोर मांडली जाणार आहे. आज दुपारी अकरा नंतर लाखोच्या संख्येने या ठिकाणी धनगर बांधव या ठिकाणी जमा होणार आहे.